आम्ही स्वामींच्या मंदिरात चाललोय. चहा घेतलाय थोडासा. कृतिकाचं चाललंय खायचं. लय दिवसात मी मंदिरात चालले. आम्ही दोघी, आमच्या त्या वरच्या आणि आम्ही दोघी चाललोय मंदिरात. तर किती महिने मी गेलीच नाही मंदिरात, तर म्हटलं जाऊन येते, जरा बरं वाटतं जरा. चहा पिते. मला ना 4 वाजता लय झोप आलती, झोपले नाही मी आज. किती काल बी नाही, आज पण नाही झोपली. जायचं आहे आम्हाला.
आणि 700 काय 700, 450 रुपये द्या. कळलं का? हा, तुम्ही जा पुढे, वाढदिवस आहे मुंबईत. चांगले जोक्स सांगा.
आम्ही मंदिरात आलोय मागाशीच, पण मी अजून स्वयंपाकच नाही केलेला. काय करावं काय करावं भाजीचं काय समजतच नाही नुसतं. खरंच लय डोकं. मी शेंगदाणे भाजलेत, भात केलाय, पण अजून काय पूर्णच काय स्वयंपाक नाही. आता ही येत्याला आमच्या यायला लागले, आज लवकर यायला लागले, नाही तर लय उशिरा येतात रोज रोज. चपात्या आहेत, भाकरी पण आहे थोडीशी. जेवण पण शिल्लक राहते, खाऊशी वाटत नाही सारखं तीच ते. आज मी ना किती दिवसात ना मंदिरात गेलती स्वामींच्या मठामध्ये, तर एवढं छान सांगत होते ना तिथं. तर सगळं म्हणजे सांगतात की तुम्ही फक्त नामस्मरण करा, फक्त नामस्मरण करा की तुम्ही जेव्हा म्हणजे जेव्हा उठल्यापासून फक्त स्वामींचं नाव घ्या, स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाकीचं तुम्ही काही केलं नाही ना तरी चालते, फक्त स्वामींचं नाव घ्या, सतत स्वामींचं नाव घ्या. तुमच्या जे डोक्यात जे निगेटिव्हिटी आहे ना ते सगळी निघून जाईल असं म्हणजे सांगत होते ते. आणि असे चांगले विचार सांगत होते की तुम्ही म्हणजे जी माळ नाही का 11 माळ जपतात तेही करा, पण नामस्मरण हे रोजच्या रोज करा. तुम्ही कामात असला ना तरी नामस्मरण करा. आणि छान सांगत होते काय काय माहिती. नवरा बायकोंविषयी भांडण होतात, तर त्यांनी म्हणजे ते एक कहाणी सांगितली, नवरा बायकोंची भांडणं म्हणजे होणार नाहीत, त्याचा एक मंत्र सांगितला. तर ती जी बाई ना तिच्या कानात आहे ना असा मंत्र सांगितला.
की काय मंत्र सांगितला त्या त्या बाईलाच माहीत होतं. म्हणजे नंतर आम्हाला सांगितलं तिनं काय म्हणजे त्यांनी काय सांगितलं, जर समजा नवरा बायकोंची जर भांडणं जर लागली ना तर आपण एक पाऊल मागे घ्यायचं आणि जर आपला नवरा जर जास्त शिव्या द्यायला लागला तर श्री स्वामी समर्थ यांचा मोठ्या आवाजात नाव घ्यायचं. हा मंत्र सांगितलेला. काही बोलायचं नाही, फक्त स्वामींचं नाव घ्यायचं. मग तो माणूस कटाळतो, जो पुढचा आपल्याला बोलणार आहे ना तो कटाळतो, मग तो आपल्याशी भांडणार नाही, म्हणजे नवरा बायकोंची भांडणं होणार नाही, असं त्यांनी सांगितलं. तर मला तर आवडलंच. आता मी पण तेच करणार. आमच्या दोघांचे जर काय झालं तर मी स्वामींचंच नाव घेणार. <laughs> शेंगदाण्याची आमटी करणार आहे मी भाजी. काय करू भाजीला आहे काळा वाटाणा आणला ह्यांनी रात्री, पण तो मी सकाळी करणार आहे डब्याला. आता साधं सिंपलच करणार आहे. सकाळच्या पण चपात्या राहिल्यात, भात केलाय. आता शेंगदाण्याची आमटी करणार आहे फक्त. जाते बाहेर काय माहिती हा सर्वज्ञ. शेंगदाणा बारीक करून घेते. तर आजचा दिवस माझा चांगला गेला. ती पण मला त्या आमच्या वर्षात ना त्या त्या बोलल्या की चला तुम्ही, तर मी म्हटलं ठीक आहे चला जाऊया, दर गुरुवारी जाऊया. आरतीही भेटली, छान वाटलं.
आणि मग त्याच्या पुढे.
तर मला कॅमेरा धरता येईना, माझा हात दुखायला लागला. अभ्यास चालला. पसारा तर आमचा आहे ना, किती जरी मी आवरला ना. काय झालं?
कोणतरी रूम खाली करताय.
कुठं रे? दाखव. थांबा. कुठं?
मगाशी.
इकडची असते, इकडची ना, इथं ना, इथं ना, तिकडं
कुठे?
नाही नाही, ते हे असते, ते समर्थ आहे ना त्यांच्यातले करत असते.
कोण समर्थ?
समर्थाच्यातले समर्थ इथं इथं कोपऱ्यात ना,
तिकडं.
तिकडं कुठं?
आपण राहायचो.
तिथं वय, त्या रूममध्ये.
हो, नाही, त्या रूम मध्ये.
मग
त्या साईडला असेल तिकडच्या लाईन.
समर्थ इथे राहणार येणार आहे.
हां, तिकडं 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 राहणार आहे रे. ती परीची मम्मी राहत होती ना. लय अंधार आहे, अंधार दिसतो.
त्याच्या बाजूला.
कसं सहन होईल त्याला हे सगळं?
माझा ब्लाऊज राहिला शिवायचा. आज माझं आहे ना सगळं काम झालं, पण माझा दिवस असं बोलण्यातच गेला. ह्यांच्या त्या अक्षताच्या मम्मीच्या त्यांच्यात गेलती, बोलण्यातच विषय गेला. आली, जेवली, थोडा वेळ म्हणजे जरा पडली जरा, तर वेळच गेला निघून की लगेच कृतिकाला शाळेत आणायला गेली की लगेच आम्ही मठामध्ये गेलो. तिथून यायलाच आम्हाला 8, 7:45, 8ला 10 कमी का काहीतरी असं झालं. कंटाळा आलाय मला लय.
कर लवकर स्वयं.
तरी काहीच काम नाही, तरी काही सुद्धा काम नाही. दिवसभर घरीच आहे तरी बी कंटाळा येतो. हे घे ग, एकच पापड राहिला कसं. आमच्या वर्षांनी पापड केले ना त्या दिवशी नाही का, एक व्हिडिओ टाकलाय बघा, एवढे छान पापड झालेत. मी पण करणार आहे असं,
आता कशाला लावते इकडं?
मी पण करणार आहे असं. त्या म्हणल्या मी देते तुम्हाला करून, म्हणलं चालतंय. शेंगदाण्याची आमटी करते काळ्या कढईमध्ये. लय कटाळा आल्या का झाल्या.
नाही.
धर ना मिक्सर लाव, धर शेंगदाणे घे ह्याच्यामध्ये.
लावू सगळं?
नाही, थोडंसं घे.
गरम आहे.
नाही गरम, धर गरम तरी आहे. हे कर आधी थोडं थोडं. आता लय जोरात आवाज येणार आहे. तर ह्या मशीन नाही, हे कटर आहे ना, तर मी तुम्हाला दाखवते कसं कांदा कापायचा ते. तर मी असं छोटे 4 तुकडे केलेत बघा कांद्यांचे. तर इथं असा कांदा ठेवायचा, म्हणजे बारीक कांदा चिरतोय ना. एक मिनिट, जोरात दाबायला लागतं. आता हे ना असं झालं ना 4 तुकडे की परत ह्याच्यामध्ये असं टाकायचं हे. परत जर आपल्याला परत टाकायचं असलं ना तरी आपण टाकू शकतो असं. बसलं का हे सगळं? असे बारीक बारीक कांदा कापतोय. लांब इकडे दाखव, हे दाखव ना कांदा कसा परत एकदा का म्हणजे असं हे झाले तर आपण भजीला कापतो ना तसा कांदा कापतो. आणि परत आपल्याला बारीक पाहिजे असला तरी, म्हणजे तुम्हाला असं दाखवायसाठी मी करते हातावरच, खाली दिसणार नाही ना म्हणून. असा बारीक कांदा कापतो. करातला कांदा माझा. बंद कर, बंद कर मोबाईल, बंद कर.